अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या महिला हा व्हिडिओ आपला पाहत असतील तर त्यांनी दत्तभक्ती कशी करावी. बघा, दत्तभक्ती जी आहे ना ती खूप दुर्मिळ असते. आपल्याला देवापर्यंत पोहोचण्यासाठी भक्ती, देवाची भक्ती आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला सेवा कराव्या लागतात आणि जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपण देवापर्यंत पोहोचतो. अध्यात्माची पहिली पायरी आणि शेवटची पायरी आहे नामस्मरण. नामस्मरण केल्याने आपल्याला देवप्राप्ती होत असते, देवांची भक्ती आपल्याला मिळते आणि आपण ती करू शकतो. आज या व्हिडिओमध्ये मी जी सेवा सांगणार आहे ती सेवा केल्याने अनेकांना अनेक अनुभव आलेले आहेत. म्हणजे दत्त महाराजांची एक अशी सेवा की या सेवेने उद्ध्वस्त झालेले जे संसार आहेत तेही परत सुरळीत चालायला लागलेले आहेत. नवरा बायकोंचं पटत नाहीये, त्यांचं पटायला लागलेलं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील त्या आर्थिक अडचणी सुटलेल्या आहेत. कुठल्याही आधीव्याधीने जर तुम्ही ग्रस्त असाल, आजारपण असेल सततचं, तर ते सुद्धा दत्त महाराजांच्या या सेवेने निघून गेलेलं आहे. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, मग ती अगदी लहान असो मोठी असो, ती पूर्ण झालेली आहे. त्याचप्रमाणे तुमचं नोकरी, कर्ज, लग्न, व्यवसाय, खूप साऱ्या संसारिक अडचणी असतात. प्रत्येक अडचणींवरती दत्त महाराजांची ही सेवा केली तर अनुभव हे येतातच. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. प्रत्येक महिलेचा असा प्रश्न असतो की महिलांनी दत्तभक्ती कशी करावी किंवा आपल्याला जे काही हवं आहे ते मिळवण्यासाठी दत्तभक्ती कशी करावी, असा प्रश्न अनेक महिलांच्या मनामध्ये येत असतो. तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की आपण घरच्या घरी बसून तुम्हाला माझा हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तुम्हाला घरच्या घरी बसून तुम्हाला कळतंय की महाराजांची सेवा कशी करावी, कोणाकडे जाण्याची गरज नाहीये, काही नाहीये. फक्त एवढीच माझी कळकळीची विनंती आहे की माझा हा व्हिडिओ पहा आणि मनापासून दत्त महाराजांची श्रद्धा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अनेक जी काही चुकीच्या लोकांनी अशी पद्धत पसरवली होती की महिलांनी दत्तभक्ती करू नये कारण दत्त महाराज हे खूप कडक आहेत, पण असं काही नाही. परमेश्वराच्या दरबारामध्ये स्त्री पुरुष हे समान असतात. आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, आजही आपल्या या कलियुगामध्ये म्हणा, स्त्रीचं शोषण केलं जातं, तिला दाबून ठेवलं जातं, तिला वरती उभारी घेऊ दिली जात नाही, प्रगती करू दिली जात नाही, असं अनेक ठिकाणी अजूनही चालू आहे. पुरुषांचा पुरुषार्थ दाखवला जातो आणि महिलांना त्या ठिकाणी दाबलं जातं. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी घडत असतात. पण परमेश्वराच्या दरबारामध्ये स्त्री पुरुष या दोघांनाही सेम म्हणजे स्थान आहे, कोणाचाही भेदभाव या ठिकाणी केला जात नाही. दत्त महाराज असं कधीच म्हणत नाही की स्त्रियांनी भक्ती करू नका, स्त्रिया माझ्यासाठी स्त्रियांना मी या ठिकाणी माझी भक्ती करू देणार नाही, फक्त पुरुषांना देणार, असं देवाच्या दरबारात नाही तर मग आपण माणसं असं का करत आहोत हेच आजकाल कोणालाच कळत नाही. महाराज हे पाहत नाही की तो स्त्री आहे, ती स्त्री आहे की तो पुरुष आहे, कोण माझी भक्ती करते, त्याची कर्म त्याची भक्ती ठरवत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण दत्त महाराजांची भक्ती करणार आहोत ना त्यावेळी मी तुम्हाला फक्त एवढंच कळकळीची विनंती करेन, तुम्ही जी काही सेवा करणार आहात ना ती मनापासून करा, दत्त महाराजांना शरणागत जाऊन करा, तुम्ही तुमचं सर्वस्व दत्त महाराजांना समर्पित करा. फक्त करायची आहे म्हणून करू नका आणि असं तर अजिबात म्हणू नका की मला वेळच नाही तर मग मी सेवा कशी करू. जर आपल्याला देवांकडून काहीतरी हवंय तर देवासाठी आपल्याला तेवढा वेळ तर देताच यायला हवा. तर अतिशय उच्च कोटीची सेवा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. दत्त महाराजांची भक्ती करण्यासाठी नियम असे काही नसतात, फक्त एकच गोष्ट आपल्याला करावी लागते, ती म्हणजे या सेवेमध्ये जेव्हा आपण दत्त महाराजांची सेवा करणार आहोत तेव्हा आपल्याला दारू वगैरे प्यायची नसते, मांसाहार कडकडीत वर्ज्य. आता बघा, आपण दत्त महाराजांची भक्ती करतो, स्वामी महाराजांची भक्ती करतो आणि मांसाहार करू नये असं सर्वच जण सांगतात, पण सहजासहजी एखादी लागलेली जी सवय असते ना ती तुटत नाही, बरोबर? आपण खूप प्रयत्न करतो की ते सोडावं पण आपल्याकडून ते सुटत नाही. मग अशा वेळी तुम्ही फक्त एकच गोष्ट करू शकता की जेव्हा तुम्हाला दत्त महाराजांची भक्ती करायची, भक्ती तर आपल्याला नियमितपणे करायची असते, तर तुम्ही मांसाहार जेव्हा करणार आहात ना तेव्हा चुकूनही दत्त महाराज, स्वामी महाराज किंवा कुठल्याच देवतेची भक्ती तुम्ही करू नका, नामस्मरण सुद्धा करू नका. त्यामुळे जेव्हा तुम्ही मांसाहार करणार आहात तेव्हा तुम्ही अशी गोष्ट करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला मांसाहार बंद करण्याची इच्छा आहे पण होत नाहीये, अशा वेळी तुम्हाला फक्त काय करायचं आहे माहिती आहे, जसं आपल्याला आपलं सगळं दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराजांना सर्व काही समर्पित करायचे, शरणागती पत्करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांची प्राप्ती जर आपल्याला करायची असेल तर त्यांना तुम्ही कळकळीची विनंती करा की दत्त महाराज, स्वामी महाराज, मी मांसाहार करते पण माझी मनापासून इच्छा आहे ती बंद होण्याची, पण ती माझ्याकडून होत नाहीये, तर तुमची जर मनापासून माझ्याकडून हे मांसाहार बंद करण्याची इच्छा असेल तर ते माझ्याकडून बंद करून घ्या, अशी कळकळीची विनंती करून ते सगळं महाराजांच्या चरणी सोडून द्या. बघा, जर महाराजांची इच्छा असेल ना तर महाराज तुमचं ते मांसाहार जे आहे ना ते बंद करून घेतील. त्यामुळे त्याच्यासाठी घाबरून जायचं नाही किंवा मी मांसाहार करते मग मी सेवाच कशाला करू, अशा पद्धतीने विचार अजिबात करू नका. फक्त जेव्हा मांसाहार करणार आहात तेव्हा तुम्ही सेवा करू नका, असंच मी तुम्हाला मनापासून सांगेन. यूट्यूबवरती जेव्हा व्हिडिओ पाहता तेव्हा तुम्हाला प्रत्येक दादा, प्रत्येक ताई हेच सांगतं की तुम्हाला दत्त महाराजांची सेवा करायची, तुम्हाला मांसाहार खाता येणार नाही, म्हणजे तुम्हाला लाईफ टाईमसाठी तो बंद करावा लागेल. पण एवढं घाबरवून देण्याची गरज नाहीये. मला मान्य आहे दत्त महाराजांची भक्ती करणं खूप कठीण आहे, दुर्मिळ आहे, पण आपल्याकडून मांसाहार बंद होणं हे तरी आपल्या मनावरती आपल्याला कंट्रोल करता यायलाच हवं. पण नाही झालं तर आता आपण तरी काय करणार. मग अशा वेळी तुम्ही दत्त महाराजांवरती ते काम सोपवून द्या, तुम्ही फक्त सेवा करायला सुरुवात करा आणि जेव्हा मांसाहार करणार आहात तेव्हा सेवा करू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेन. तर आता सेवा कोणत्या आहे? अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला दत्त महाराजांची भक्ती प्रसन्न होणार आहे. म्हणजे दत्त महाराजांची प्राप्ती तुम्हाला होणार आहे. तुमच्या कुठल्याही इच्छा असतील, जे काही तुम्ही मागाल ते सर्व पूर्ण होणार आहे. तर सेवा अशी आहे, तुम्हाला गुरुचरित्रामधील 14वा अध्याय, गुरुचरित्रामधील 18वा अध्याय आणि शिवलीलामृतमधील 11वा अध्याय या 3 अध्यायांचं पठण करायचं आहे. चरित्रातील 14वा अध्याय, 18वा अध्याय हे अध्याय लहान आहेत, वाचायला तुम्हाला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं लागतील. आणि शिवलीलामृतमधील 11वा अध्याय मोठा आहे, पण हे अध्याय तुम्ही जर दररोज तुमच्या आयुष्यामध्ये पठण केलं ना तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी एक सेवा अशी आहे की तुम्हाला 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक म्हणून या 3 अगरबत्त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत देवासमोर. आणि 3 अगरबत्त्या जेव्हा तुम्ही प्रज्वलित कराल तिथे आसन घेऊन बसा, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा पूर्ण 3 अगरबत्त्या प्रज्वलित होऊन संपेपर्यंत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. राहिलेली जी काही विभूती आहे, रक्षा आहे, तुम्ही जे काही त्याला म्हणत असाल, ही जी विभूती आहे ती तुम्ही संपूर्ण घरामध्ये किंवा घराच्या चारही साईडने तुम्ही फुंकर मारा. थोडीशी तुम्ही ती पाण्यामध्ये टाकून दत्त महाराजांना विनंती करा की हे पाणी तीर्थ म्हणून तुमचा आशीर्वाद द्या आणि ते पाणी तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीला प्राशन करायला देऊ शकता. आजारी व्यक्ती असेल, एखाद्याचं कुठलं काम अडलेलं असेल ते तुम्ही पिऊ शकता दत्त महाराजांचं तीर्थ म्हणून, आशीर्वाद रूपी म्हणून. आणि काय होतं की ही विभूती वगैरे आपण अशी घराच्या कडेने वगैरे फुंकर मारली तर यामुळे काय होतं की तुमच्या घरातली नकारात्मक शक्ती निघून जाते, सकारात्मक शक्तीचा संचार होतो, वाईट गोष्टी कधीही तुमच्या घरापर्यंत येणार नाहीत. त्याचप्रमाणे घरामध्ये असणारा सततचा आजारपण असेल, इडापिडा असेल, नजरबाधा, करणीबाधा या सगळ्या गोष्टी निघून जाणार आहेत. दत्त महाराजांचा कृपाशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती राहणार आहे. त्याचप्रमाणे बघा, आता तुम्ही म्हणाल की ताई मी जॉब करते किंवा माझ्या घरामध्ये लहान बाळ आहे आणि एवढ्या सगळ्या सेवा करणं मला शक्य होणार नाही, तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता? समजा तुम्हाला ऑफिसला जायचे, पण सकाळी तुम्ही ऑफिसला जाण्याआधी स्वयंपाक करत असाल, स्वयंपाक करताना आपला कसाही 1-1.5-2 तास जातोच, मग त्यावेळी तुम्ही काय करू शकता, आंघोळ करा, दत्त महाराजांसमोर या 3 अगरबत्त्या प्रज्वलित करा, तिथे नमस्कार करा आणि स्वयंपाक करता करता श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या गोष्टीचं नामस्मरण करत राहा. म्हणजे ही सेवा तुमच्याकडून घडणार आहे. भले तुम्ही स्वयंपाक करताय पण मनापासून श्री गुरुदेव दत्त या गोष्टीचं नामस्मरण करा, कारण नामस्मरण करण्याला कुठलंही बंधन नाही. नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही आणि कसंही करू शकता, फक्त मनामध्ये श्रद्धा भाव असणं महत्त्वाचं आहे. मग त्या अगरबत्त्या संपेपर्यंत किंवा पाऊण तास किती तास लागतो अगरबत्ती संपण्यासाठी ते पहा आणि तोपर्यंत तुम्ही नामस्मरण करत राहा. म्हणजे ही सेवा तर तुमची अशीच घडणार आहे. त्यानंतर श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय या अध्यायाला 10 ते 15 मिनिटं लागतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की पठण करा, नाही तुम्हाला शक्य तुम्ही मोबाईलवरती गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय लावा, इतर तुमची कामं करत असताना ते श्रवण करा. पण फक्त लावायचं म्हणून लावायचं, श्रवण करायचं म्हणून श्रवण करायचं असं करू नका. तो व्हिडिओ जेव्हा तुम्ही लावाल तेव्हा भले तुम्ही किती पण कामात असू द्या, पण तुमचं श्रवणाकडे पूर्ण लक्ष असलं पाहिजे अशा पद्धतीने. आणि शिवलीलामृतमधील 11वा जो अध्याय आहे त्याला पण मिनिमम अर्धा तास लागतो, पण ज्यांचं खूप वाचनामध्ये असेल त्यांना लवकरात लवकर होणार आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर देवासमोर बसून तुम्ही वाचू शकता, नाही शक्य मोबाईलवरती लावा, श्रवण करा. पण श्रवण करताना मनामध्ये श्रद्धा असायला हवी, श्रवणाकडे तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन असायला हवं. तर अगदी लहान सेवा आहे, गुरुचरित्रातील 14वा अध्याय, 18वा अध्याय, शिवलीलामृतमधील 11वा अध्याय आणि ही 3 अगरबत्तीची सेवा. ह्या सेवा जो व्यक्ती किंवा जी महिला, जो पुरुष आपल्या आयुष्यामध्ये करणार आहे त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला दत्त महाराज प्राप्त होणार आहे. दत्त भक्ती म्हणजे काय याचा अनुभव त्याला येणार आहे. तर तुमच्या आयुष्यातही तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी, कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी या सेवा करा आणि अनुभव प्राप्त करून घ्या. दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती नेहमी बनून राहील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. श्री गुरुदेव दत्त.